देशात लोकसभा निवडणुकांची वारे जोरात वाहू लागलेत. इच्छुकांची गर्दी प्रत्येक पक्षात वाढते. बंडखोरी रोखण्यासाठी प्रत्येक पक्ष रणनीती आखतोय. या सर्वांमध्ये नाशिकची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होते. महायुती महाविकास आघाडीकडून अनेक नावे समोर येत आहेत. महायुतीतील प्रत्येक पक्ष म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट हे नाशिकच्या जागेवरती आपला दावा करताय. महाविकास आघाडीकडून ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुटलेली आहे. uddhav thackeray यांच्या पक्षाकडून शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख व विद्यमान लोकसभा संघटक विजय करंजकर यांचं नाव चर्चेत होतं. तशी तयारी विजय करंजकर यांच्याकडून सुरू करण्यात आली होती. ते संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत होते. नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांचं नाव जवळजवळ फायनल झालेलं होतं. अशातच काल सकाळी शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभेसाठी 17 उमेदवारांची यादी जाहीर झाली. यात नाशिकची जागाही डिक्लेअर करण्यात आली. अपेक्षेप्रमाणे विजय करंजकर यांचं नाव या यादीत असेल असं वाटत असतानाच या यादीत विजय करंजकर यांच्याऐवजी sinnar चे शिवसेनेचे माजी आमदार rajabhau waje यांचं नाव होतं. rajabhau waje हे नाव नाशिक लोकसभेसाठी चर्चेत नसतानाही अचानक शिवसेना ठाकरे गटाकडून rajabhau waje यांचं नाव लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. पण कोण आहेत rajabhau waje? लोकसभा लढण्या इतकी ताकद त्यांची नाशिक मतदारसंघात आहे का? rajabhau waje यांच्या उमेदवाराने नाशिकमध्ये नक्की काय काय गणित बदलणार? सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषयच EKDAM OK मध्ये आहे. नमस्कार, मी प्रीतम टिळे. rajabhau waje हे sinnar चे शिवसेनेचे माजी आमदार आहेत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा ते sinnar मधून विजयी झाले. 2019ला manikrao kokate यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली, परंतु त्यांचा फक्त 2072 इतक्या मतांनी पराभव झाला. rajabhau waje यांची sinnar मध्ये इवन नाशिक जिल्ह्यात एक मितभाषी व प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे. त्यांची दुसरी ओळख म्हणजे साधी राहणी. साधा सफेद सदरा, पायजमा, गळ्यात मफलर आणि पायात साधी चप्पल असा त्यांचा पेहराव. यामुळे सर्वसामान्यांमध्ये त्यांची वेगळीच क्रेज आहे. राजाभाऊ उर्फ पराग वाजे हे sinnar तालुक्यातील मूळचे डुबेरे गावचे. sinnar तालुक्यात वाजे कुटुंबाचं बडं प्रस्थ आहे. rajabhau waje यांचे आजोबा शंकरराव वाजे हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर sinnar चे पहिले आमदार होते. त्यांची आजी रुक्मिणीबाई वाजे ह्या 1967 मध्ये sinnar च्या पहिल्या आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. तसेच त्यांचे वडील प्रकाश वाजे हे देखील राजकारणात होते. 2009ला त्यांनी sinnar विधानसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला. rajabhau waje स्वतः सक्रिय राजकारणापासून दूर होते, परंतु 2009ला वडिलांच्या झालेल्या पराभवामुळे ते राजकारणात आले. sinnar मध्ये जनसेवा मंडळाच्या माध्यमातून ते समाजकार्यात सक्रिय झाले. नाशिकमधून अनेक दिग्गजांचा पत्ता कट करत उमेदवारी मिळवलेले rajabhau waje हे एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. शिवसेनेतील इतक्या मोठ्या फुटीनंतर सुद्धा त्यांनी uddhav ठाकरेंची साथ कधीच सोडली नाही. nashik loksabha मतदारसंघात सध्या hemant godse खासदार आहेत व hemant godse सध्या शिंदे गटात आहेत. ही जागा पुन्हा आपल्याला मिळावी यासाठी hemant godse जोरदार फिल्डिंग लावत आहे. 2 दिवसांपूर्वी अनेक कार्यकर्ते घेऊन hemant godse हे वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते. काही दिवसांपूर्वी श्रीकांत शिंदे हे नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी hemant godse हेच महायुतीचे नाशिकचे उमेदवार असेल असं जाहीर पण केलं होतं. परंतु मागील 2 दिवसात फासे असे फिरले की hemant godse यांच्या तिकिटाविषयी मतदारसंघात शंका वाटायला लागली. hemant godse यांच्या उमेदवारीला भाजप पदाधिकाऱ्यांनी जोरदार विरोध केला. नाशिकच्या जागेवरती भाजप दावा करत होतं, पण ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे आणि तशा चर्चाही सुरू झाल्या आहेत.
या चर्चांमागचं कारण म्हणजे सातारा लोकसभेची जागा. ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेली होती, परंतु उदयनराजे भोसले यांच्या तिकिटासाठी ही जागा भाजपला सोडण्यात आली व त्या बदल्यात ajit pawar गटाकडून नाशिक लोकसभेची जागा मागण्यात आली व या जागेसाठी chagan bhujbal यांचं नाव जवळजवळ कन्फर्म झालंय. तशी तयारी chagan bhujbal यांचे कार्यकर्ते करतायत. chagan bhujbal यांच्या नावाच्या चर्चेमुळे hemant godse यांना महायुतीकडून उमेदवारी मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. नाशिकमधून इच्छुक असलेले शांतिगिरी महाराज महायुतीकडून इच्छुक होते, परंतु chagan bhujbal यांचे नाव महायुतीकडून चर्चेत आल्याने ते काय निर्णय घेतात हे अद्याप गुलदस्त्यातच आहे. तसेच shivsena uddhav thackeray गटाकडून तिकीट कट झालेले विजय करंजकर हे आपला निर्णय 2 दिवसांमध्ये जाहीर करणार आहेत. त्यामुळे आजचा म्हणजेच या कंडिशनचा जर विचार करायचा झाला तर rajabhau waje व chagan bhujbal यांच्यात थेट लढत होऊ शकते. नाशिक लोकसभेचा विचार करायचा झाला तर नाशिक लोकसभेत विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत, ज्यात देवळाली, sinnar, इगतपुरी, नाशिक पश्चिम, नाशिक मध्य व नाशिक पूर्व या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात देवळाली व sinnar मध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत. राष्ट्रवादीतील फुटीनंतर ते ajit pawar गटात आहेत. इगतपुरीत काँग्रेसचा आमदार आहे. तसेच नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम व नाशिक मध्य या 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत व हे 3 मतदारसंघ शहरी भागात येतात. इथे भाजपचे प्राबल्य आहे. याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो. परंतु राजाभाऊ वाजेंच्या उमेदवारीने अनेक गणित बदलणार आहेत. याचं कारण म्हणजे rajabhau waje यांची ग्रामीण भागातील मतदारांवरती असलेली पकड. sinnar मध्ये त्यांची मोठी वोट बँक आहे. sinnar ते इगतपुरीपर्यंतचा मतदारांचा बेल्ट ते कॅप्चर करू शकतात. नाशिकचा विचार केला तर येथे जातीय फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो. नाशिकमध्ये मराठा समाज जास्त आहे. rajabhau waje मराठा उमेदवार असल्याने व त्यांच्यासमोर chagan bhujbal असल्यास मराठा समाजाची मते ही वाजेंना पडू शकतात. कारण मराठा समाज हा मराठा आरक्षणावरती भुजबळांनी घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांच्यावरती नाराज आहे आणि याचाच फायदा राजाभाऊ वाजेंना होऊ शकतो. sinnar मध्ये मराठा समाजाबरोबरच वंजारी समाजाचं मतदान निर्णायक ठरत असतं. sinnar मधील संपूर्ण वंजारी समाज हा याआधी राजाभाऊ वाजेंच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. त्यामुळे राजाभाऊ वाजेंची उमेदवारी नाशिक लोकसभेची अनेक गणितं बदलू शकतात एवढं मात्र नक्की. आता hemant godseंच्या तिकिटाचं काय होतं? chagan bhujbal यांना महायुतीकडून तिकीट मिळतं का? तसेच नाराज विजय करंजकर त्याचबरोबर शांतिगिरी महाराज काय निर्णय घेतात यावर नाशिक लोकसभेची पुढची गणितं अवलंबून आहे. तुम्हाला नाशिकच्या या जागेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.